पावसाळा सुरू झाला की विविध साथीच्या रोगांच्या रुग्णसंख्येमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होताना दिसते. सर्दी, ताप या आजारांसोबतच डेंग्यू आणि मलेरिया यासारख्या संसर्गजन्य आजारांची वाढ होताना दिसते. अनेकांमध्ये या आजारांची लक्षणं दिसायला सुरुवात होतात. डेंग्यू आणि मलेरिया हे आजार प्रामुख्याने डास चावल्यामुळे होतात. पावसाळ्यामध्ये डासांचा प्रादुर्भाव वाढल्यामुळे मोठ्या प्रमाणात नागरिकांना या आजाराला सामोरं जावं लागतं. पाऊस सुरू झाल्यानंतर ठिकठिकाणी पाणी साठतं. या साचलेल्या पाण्यामुळे डेंग्यू आणि मलेरियाची प्रकरणं मोठ्या प्रमाणात वाढतात. डास चावल्यामुळे होणाऱ्या डेंग्यू आणि मलेरिया या आजारामुळे भारतात दरवर्षी हजारो रुग्णांचा मृत्यू होतो. हा आजार होऊ नये म्हणून काय काळजी घ्यावी आणि आपल्याला डेंग्यू किंवा मलेरिया आहे हे कसं ओळखावं या संदर्भात दिवा शहरातील निरामय क्लिनिकचे डॉक्टर संदीप दाभाडे यांनी सांगितले आहे.
Niramay clinic, doctor Sandeep Dabhade. Dengue आणि मलेरिया आता ह्या सीझनमध्ये आपल्याकडे फार पाहावयास मिळतो. त्याचं कारण फक्त एवढंच आहे की हा जो पाऊस पडतोय त्या पावसामुळे पाणी साठलं जातं किंवा आपल्याकडे दिव्यामध्ये तरी सध्या आता पाण्याचा तुटवडा आहे, लोक बाहेरून पाणी आणून साठवून ठेवतात. तर ते साठवलेलं पाणी सुद्धा त्याच्यात सुद्धा हे मच्छर होतात आणि मग आपल्याला हे आजार बळवतात, मलेरिया, डेंग्यू. डेंग्यू खास करून हा सकाळी जो मच्छर चावतो त्याच्यामुळे जास्त करून हा डेंग्यू आजार होतो. डेंग्यू जर एखाद्याला झाला तर त्याला काही गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजे की त्याला जोरात ताप येणं, खूप जास्त ताप असणं, डोकं दुखणे, हातपाय दुखणे, पोटात दुखणे, थोडीफार उलटीसारखं पण वाटतं. ह्या गोष्टी जर लक्षणं तुम्हाला दिसत असतील तर तुम्ही त्वरित तुमच्या जवळच्या डॉक्टरकडे जाणं गरजेचं आहे आणि त्यांनी दिलेली ट्रीटमेंट पूर्ण करणे, त्यांना वेळोवेळी दोन तीन दिवसानंतर जाऊन भेटणं हे अतिशय गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर घरच्या घरी पाण्याचं प्रमाण, म्हणजे आम्ही आवर्जून सांगतो ह्या सीझनमध्ये की लोकांनी डेंग्यू वगैरे जर झाला असेल, मलेरिया झाला असेल तर पाणी खूप जास्त प्रमाणात प्या. तुम्ही जितकं पाणी उकळून पित राहाल आणि कंटिन्युअस पित राहाल तितकं तुमचा डेंग्यू कमी होईल. कारण डेंग्यूला आज सच काय अशी ट्रीटमेंट नसते. त्याचा एकच मुद्दा आहे की तुमच्या प्लेटलेट्स कमी होऊन नाही द्यायचे आणि बाकीची जी ट्रीटमेंट आपण लक्षणांसाठी देत असतो त्याच्याबरोबर तुम्ही फक्त पाण्याचं प्रमाण चांगलं ठेवलं तरी बऱ्यापैकी डेंग्यूचे पेशंट बरी होतात. पण ज्यांना काही सिव्हिअर लक्षणं दिसतात, म्हणजे खूप जुलाब झालेत, उलट्या झाल्यात किंवा हाय ग्रेड फीवर आहे आणि मग कधी कधी त्यांच्या अंगावरती लाल लाल स्पॉट्स येतात, त्या स्पॉट्समुळे तेव्हा समजून जायचं की हा आपल्याला सिव्हिअर डेंग्यू झालेला आहे. त्वरित डॉक्टरांचा उपाय चालू करायचे आणि त्यांच्या निर्णयानुसार पुढचे ट्रीटमेंट चालू ठेवायचे.
डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला डेंग्यू आणि मलेरिया हे आजार होऊ नयेत म्हणून जास्तीत जास्त प्रयत्न करा. घराच्या आजूबाजूच्या परिसरात पाणी साचू देऊ नका. डासांपासून सावध राहा. त्यासोबतच अधिकाधिक पाणी उकळून प्या आणि आरोग्याची काळजी घ्या. Sakshi Patil, local eighteen, Thane.